पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे राजकीय घडामोडींना वेग आला असून सर्व राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केली आहे. अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांनी बैठकींचा सपाटा लावला असून राजकीय घडामोडी दरम्यान अराजकीय संस्थांच्या बैठकांसाठी शरद पवार आणि अजित पवार हजर राहत असल्याचे दिसून येत आहे. यावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. या चर्चादरम्यान शरद पवार लवकरच अजित पवार यांच्यासोबत जातील असा दावा आमदार रवी राणा यांनी केला आहे. रवी राणा यांनी अमरावतीत प्रसारमाध्यमांशी बोलताना खळबळजनक दावा केलाय. रवी राणा म्हणाले, आगामी काळात शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे हे केंद्रीय स्तरावर एकत्र आले आहेत. शरद पवार लवकरच अजित पवारांसोबत जातील तर सुप्रिया सुळे या केंद्रामध्ये मंत्री दिसतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काम पाहून सुप्रिया सुळे सुद्धा केंद्राला ताकदीने पाठिंबा देतील. रवी राणा यांनी ठाकरे बंधूंच्या मोर्चावरही टीका केली. मराठी माणसाविषयी प्रेम आता येत आहे. Maharashtra तील प्रत्येक माणूस मराठी माणसांसोबत उभा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी ही नौटंकी थांबवावी. तर मुंबई महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठीचा मुद्दा समोर केला जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.